तर त्यांची प्रतिक्रिया आपण आमच्या माध्यमाच्या माध्यमाच्या स्वरूपातून ही जनतेपर्यंत पोहोचू.
अहिल्यानगर जिल्ह्यातील मौजे लिमगाव डाकू या शिवारातील गट नंबर एकशे त्रेचाळीसमध्ये हा आदिवासी पारधी समाज राहत आहे. त्या ठिकाणी गेली पन्नास वर्षापासून त्यांच्या पीक पाणी नोंदी आहेत, त्यांची त्या ठिकाणी विहीर आहे, त्यांची त्या ठिकाणी पाईपलाईन होती, त्यांची पिकं होती, त्यांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची घरं आहे. असा त्यांचा एक दहा वीस कुटुंबाचा त्या ठिकाणी त्या गटावर ताबा आहे. इतका मोठा त्यांचा त्या ठिकाणी ताबा असताना तेथील ग्रामपंचायतीनं कलेक्टर साहेबांना ते जागा रिक्त असल्याचं दाखवलं. हा अतिशय निंदनीय आणि भयंकर असा हा गंभीर स्वरूपाचा प्रकार आहे, हा गुन्हा आहे, हा आदिवासी समाजावर झालेला मोठ्या प्रमाणात अन्याय आहे. ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी हे गेले सोळा डिसेंबरपासून आंदोलन सुरू आहेत. अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे आम्ही आंदोलनं केले आहेत. तहसीलदारनी त्यांच्यासमोर आंदोलन सुरू असताना त्यांनी काही लेखी पत्रव्यवहार केला. त्या पत
अध्यक्ष अध्यक्ष एक मिनिट, तहसीलदार कार्यालयापुढे तुम्ही आंदोलन केलं, तिथं तहसीलदार साहेबांनी तुम्हाला काय काय आश्वासन दिली?
तहसीलदार यांनी त्यावेळी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन दिलं त्यांनी की एकशे त्रेचाळीस आणि एकशे चव्वेचाळीस या दोन गटामध्ये प्रति चार हेक्टर अशी जमीन मोजली जाईल आणि ती जमीन दोन्ही मिळून चार हेक चार हेक्टर जमीन त्या प्रोजेक्टसाठी आम्ही अधिकृत त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी कबूल केलं आणि ते आम्ही मान्य करून त्यावेळी आम्ही ते आंदोलन सोडलं होतं. त्यानंतर त्यांनी दिलेल्या शब्दानुसार, त्यांनी दिलेल्या पत्रानुसार तसे ते घडले नाही. त्या ठिकाणी सर्वच जमिनीवर त्या ठेकेदारांनी, त्या कंपनीनं ताबा मिळवण्याचा प्रकार सुरू केला आणि या आदिवासी समाजावर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांना अन्याय अत्या अत्याचाराच्या स्वरूपामध्ये आज त्यांच्यावर त्या ठिकाणी तो ठेकेदार वागत आहे.
अध्यक्ष, मी तुम्हाला असं विचारू इच्छितो की तुम्ही प्रांत साहेबांना चार दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनात तुम्ही त्यांची भेट घेतली, त्यांच्या ऑफिसमध्ये चर्चा केली. तुम्हाला त्यांनी काय आश्वासन दिलं, तुमच्याशी काय चर्चा केली, तुम्हाला त्यांच्याशी काय बोलणं झालं?
प्रांत साहेबांना या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर प्रांत साहेबांनी उडवाउडीची उत्तरे दिली. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की सर्व जागा त्या प्रकल्पासाठी, प्रोजेक्टसाठी देण्याचं त्यांना ते कलेक्टर साहेबांनी आदेश दिल्यामुळं त्यांनी या ठिकाणी आमचा कसलाही विचार केलेला नाही.
एक मिनिट एक मिनिट त्यांना आदेश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत असे काही पत्र व्यवहार तुमच्या समोर त्यांनी मांडलेले आहेत का? किंवा त्यांनी कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी प्रांत साहेबांना पत्र व्यवहार केलेले आहेत हे मान्य आहे, पण ते तुम्हाला समाजापुढे ती दाखवलेले आहेत का, फॉरवर्ड केलेले आहेत का? असं तुम्हाला काय माहिती भेटली का?
अशा प्रकारचा कसलाही पत्रव्यवहार झालेला नाही.
तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे का?
त्यांनी सदर कंपनीला ती जागा फिक्स ते ही करून कंपल्सरी करून दिलेला असा काही कसला पुरावा नाही, त्याचा कसला प्रस्ताव नाही.
तुम्हाला ते त्यांनी सांगितलं?
त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने साध्या ठरावावर ती जागा मोकळी असल्याचं दाखवून त्या ठिकाणी त्या कलेक्टरने आदेश दिलेले आहेत आणि ते काम सुरू झालेलं आहे.
New Maharashtra news, Karjat.